नमस्कार, मी माधुरी गद्रे. तुम्हाला मी मेथीचे ठेपले कसे करायचे ते दाखवलंय, तर आज आपण मेथीचा स्टफ parathaa करून बघूया. अतिशय खमंग आणि खुसखुशीत अशी ही रेसिपी आहे. माझ्या एका मैत्रिणीने मागितला आहे मला हा व्हिडिओ, म्हणून मी तो करते. तर त्याची कृती आपण बघूया. साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ही अशी ताजी कोवळी methee घेतली आहे मी, निवडून घेतली आहे. याची फक्त पानं घ्यायची आहेत आपल्याला. आता ही तीन चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. हे पाणी काढून टाकायचं आणि पुन्हा धुवून घ्यायची आहे methee. आता ही पूर्ण निथळून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची आपल्याला. हे दोन मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत मी. आता त्याला आपण अशी एक रेघ पाडू, म्हणजे आतपर्यंत शिजतील ते. कुकरमध्ये पाणी घालून त्यात हे बटाटे ठेवू आपण. आता हे उकडून घ्यायचे आहेत आपल्याला. आता मध्यम गॅसवर कुकरच्या दोन शिट्ट्या करायच्या आणि बारीक गॅसवर पाच मिनिटं ठेवायच्या कुकर. बटाटे अति शिजवायचे नाही आहेत आपल्याला. बटाटे शिजत आहेत तोपर्यंत कणिक भिजवून घेऊ आपण. तीन वाट्या कणिक घेतली आहे मी, तीनशे ग्रॅम आहे ही. चवीपुरतं मीठ घालते. तीन टेबलस्पून तेल घालू आपण याच्यामध्ये. आता हे सगळं मिसळून घ्यायचं आहे आपल्याला. तेल सगळीकडे लागायला हवं व्यवस्थित. हे बघा, असं व्हायला हवं, असा त्याचा मुटका वळायला हवा. आता थोडं थोडं पाणी घालत आपण हे कणिक भिजवून घेऊ. एकदम घालायचं नाही पाणी, नाहीतर गुठळ्या होऊ शकतात त्याच्यामध्ये. भिजवून घेते असं. ही बघा, ही अशी भिजली आहे कणिक. आपल्या नेहमीच्या पोळीपेक्षा थोडीशी घट्ट भिजवली आहे. आता थोडासा तेलाचा हात लावू आपण याच्यावर आणि एकदा मळून घ्यायची. थोड्या वेळाने एखाद वेळेस थोडी सैल होऊ शकते ती. आता बाकीची सगळी तयारी होईपर्यंत अशीच ठेवायची आपल्याला कणिक झाकून, म्हणजे मुरेल ती. झाकून ठेवते. methee बारीक चिरून घेते. या तीन हिरव्या मिरच्या, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचे तुकडे आपण चॉपरवर बारीक करून घेऊ.
ही कढई गरम करायला ठेवली आहे मी आणि त्याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल घातलंय. तापलंय का बघूया. अर्धा टीस्पून जिरं घालते. जिरं पूर्ण तडतडलंय तर आता आपण आलं लसूण आणि मिरचीचा खरडा करून घेतलाय ना, तो घालते. अगदी थोडासा परतायचा, कच्चेपणा जायला हवा त्याचा. एक मध्यम कांदा बारीक चिरून घेतलाय मी, तो घालते. परतून घ्यायचा आहे व्यवस्थित, थोडा मऊ व्हायला हवा कांदा. धन्याची भरड करून घेतली मी दोन टीस्पून, ती घालते. खूप छान चव लागते याच्यामुळे. हा अर्धा टीस्पून ओवा घेतलाय मी, तर हा असा हातावरती चुरडून घालू त्याच्यामध्ये. परतून घ्यायचं जरा. आणि आता ही बारीक चिरलेली methee घालू. तीन वाट्या भरून आहे ही methee चिरलेली. परतून घ्यायचंय आणि थोडीशी होऊ द्यायची methee, वाफवली जाऊ द्यायची, त्याचा कच्चेपणा जायला हवा थोडा. एक टीस्पून तिखट घालते. वरून कव्हर येणार आहे ना पराठ्याचं, त्यामुळे थोडं चटपटीत थोडं तिखट व्हायला हवं हे. लहान मुलं खाणार असली ना तर मिरची घालायची नाही, तिखट आपल्या अंदाजाने घालायचं. थोडी शिजली आहे methee आता, तर गॅस बंद करते आणि गार होऊ द्यायची हे आपल्याला. थोडं कोमट झालं आहे हे मिश्रण आता, तर त्याच्यामध्ये एक टीस्पून चाट मसाला घालते आणि पाव टीस्पून आमचूर पावडर घालते. या दोन्ही गोष्टींमुळे एक चटपटीतपणा येईल त्याला. मिसळून घ्यायचं आणि पूर्ण गार करायचं आहे. हे बटाटे पूर्ण गार झाले तर सोलून घेऊ आपण. हे बटाटे पूर्ण गार झाल्यावरच सोलायचे आपल्याला, नाहीतर पाणी सुटतं त्याला. आता आपण या काट्याच्या मदतीने अगदी असे पातळ काप काढू त्याचे, म्हणजे गुठळी राहणार नाही त्याच्यामध्ये. मॅश केलेला बटाटा बाउलमध्ये काढलाय मी आणि त्याच्यामध्ये आता ही परतलेली methee घालू आपण.
आता शेवटी मीठ घालते अंदाजाने. आता हे अगदी हलक्या हाताने मिसळून घ्यायचं आहे आपल्याला. फार जोरात मिसळलं ना तर पाणी सुटू शकतं त्याला. अर्धा तास झाला आहे कणिक मुरून. बघूया आपण. हे बघा, छान भिजली आहे कणिक, एकसारखी झाली आहे. पुन्हा एकदा मळून घेते. आता आपण याचे एकसारखे गोळे करून घेऊ, म्हणजे आपले पराठेसुद्धा एकसारखे होतील. मळून घ्यायचा व्यवस्थित, असे करून घेते. हे असे एकसारखे मेथीचे आणि कणकेचे गोळे करून घेतलेत मी. हा तवा गरम करायला ठेवलाय मी आणि त्याला थोडासा तेलाचा हात लावून घेतलाय सुरुवातीला, म्हणजे paratha चिकटणार नाही त्याला. असा गोळा मळून घेतलाय मी आणि त्याची अशी वाटी करून घेऊ आपण. ही अशी वाटी करून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हा मेथीचा गोळा घालू. असं हळूहळू वरती ओढून घ्यायचं सगळं. थोडं पिठाचं बोट घ्यायचं म्हणजे हाताला चिकटणार नाही. असं ओढून घ्यायचं पीठ व्यवस्थित वरती आणि हे असं दुमडून घ्यायचं वर. हे असं प्रेस करून घ्यायचं हलक्या हाताने. पिठात बुडवून घेऊ गोळा आणि जो दुमडलेला भाग आहे ना तो खाली ठेवायचा. थोडंसं पसरवून घेऊ हाताने. आता अगदी हलक्या हाताने लाटून घेऊ आपण. हे पराठे ना थोडे जाड असतात, त्यामुळे थोडा जाडसर लाटू. सारण पसरलं पाहिजे व्यवस्थित.
बघा असा जाडसर झालाय parathaa. तवा तापलाय आपला व्यवस्थित. टाकून घेऊ तव्यावर. मध्यम गॅस ठेवलाय मी. तवा तापलेला आहे व्यवस्थित. एका बाजूने भाजून घ्यायचा. भाजला गेलाय बघा थोडा. आता या बाजूने आपण त्याच्यावर तूप लावून घेऊ. तुपामुळे खूप चविष्ट लागतात पराठे. हलक्या हाताने दाबून घ्यायचा. तूप घालू या बाजूने. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंनी. पुन्हा एकदा लावून घेते तूप, म्हणजे खरपूस होतील पराठे. बघूया आपण. हे बघा छान झालाय ना. थोडा मीडियम ठेवलाय गॅस. दुसऱ्या बाजूनी पण झालाय छान भाजून. तर आता काढून घेऊ आपण. हे अशा जाळीच्या रोळीमध्ये ठेवते, म्हणजे खालची वाफ लागून भिजका होणार नाही तो. असे हे एकदम खुसखुशीत मेथीचे स्टफ पराठे तयार झाले आहेत आपले. या प्रमाणामध्ये या आकाराचे नऊ पराठे झाले. हे पराठे आपण दह्याबरोबर किंवा एखाद्या लोणच्याबरोबर खाऊ शकतो.
हे पराठे आपण सारणामध्ये नुसती methee वापरून सुद्धा करू शकतो, पण बटाटा घातल्यामुळे त्याला आतून एक मऊसूतपणा येतो, म्हणजे बाहेरून अगदी खुसखुशीत आणि आतून मऊसूत होतात हे पराठे. थोडे काळजीपूर्वक करावे लागतात, पण अगदी पोटभरीचे आणि अतिशय चविष्ट आहेत हे पराठे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण पाठवा तुमच्या. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद.